नमस्कार शेतकरी बंधूंनो, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजकडून मी कंपनी प्रतिनिधी तुलसीदास बावस्कार. आज आपण जे कांद्याचं पीक पाहत आहे, या कांदा पिकावरती आपल्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं जे ग्रो ग्रीन नाईन खत आहे, हे खत आपले वडाळी गावातील प्रगतशील शेतकरी, बागायतदार शेतकरी ज्यांनी कांदा या पिकासाठी हे ग्रो ग्रीन नाईन खत वापरलं होतं, तर आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊया की त्यांना आपलं पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं जे ग्रो ग्रीन नाईन हे खत आहे, हे खत वापरून आपल्या कांदा पिकावरती काय काय रिझल्ट मिळाले. दादा नमस्कार, तुमचं नाव आणि गाव, मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव राजेश बजरंग वक्ते आहे. माझा मोबाईल क्रमांक एकोणनव्वद नव्याण्णव सत्तावीस साठ अठ्ठ्याऐंशी हा आहे.
तुम्ही हे कांद्याचं पीक जे आहे हे म्हणजे लागवडीपासून आजपर्यंत किती दिवस झाले?
आज याला पंचावन्न ते साठ दिवस झालेले आहेत.
पंचावन्न ते साठ दिवस, म्हणजे अजून दोन महिने पूर्ण नाही झाले. आणि याला तुम्ही जे ग्रो ग्रीन नाईन खत आहे हे पंधरा दिवसाचं असताना टाकलं होतं का?
हो.
तुम्ही जे फोन केला होता मला की पंधरा दिवसाचा कांदा झाला तेव्हा तुम्ही ग्रो ग्रीन नाईन हे खत टाकलं, तर तुम्हाला या एक ते दीड महिन्यामध्ये याच्यावरती काय काय बदल जाणवले हे सांगू शकता का?
हो. अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचे बदल मला जाणवले. याच्या जे पांढरे मुळे आहेत त्या मुळांची संख्या वाढली आणि ग्रेनरी कांद्याला फार अतिशय उत्कृष्ट प्रकारची आली.
हम्म हम्म बरोबर.
आणि कांद्याची जी साईज आहे, ज्याला आपण रोपातून जे कन्वर्ट होतं याच्या गाठ्यामध्ये, ते अतिशय उत्कृष्ट प्रकारे झालेलं आहे.
हां हा, त्याचा नैगा म्हणजे गाठा.
तुम्ही बघू शकता की आज या कांद्याची मुळे दाखवतो मी तुम्हाला.
बरोबर. एक मिनिट सर, तुम्हाला कांद्याची म्हणजे मुळा जे आहे, पांढऱ्या मुळा, ह्या पांढऱ्या मुळा पण वाढल्या आणि त्याचा जो हिरवेगारपणा आहे हा हिरवेगारपणा पण चांगला त्याला आला आणि आता त्याचं जे गाठ्यामध्ये रूपांतर आहे ते तर चांगलं फास्ट होत आहे. आणि पूर्ण प्लॉट हा किती एकराचा आहे तुमचा?
हा पूर्ण कांद्याचा प्लॉट जो आहे तो दोन एकराचा आहे.
दोन एकर. दोन एकराला आपण किती बॅगा वापरल्या?
दोन एकराला मी दो एकरी दोन याप्रमाणे चार बॅग वापरलेले आहेत.
म्हणजे पूर्ण कांद्याच्या या शेताला तुम्ही आपल्या ग्रो ग्रीन नाईन खताच्या चार बॅगा वापरल्या होत्या.
हो हो, चार बॅग टाकले.
तुम्ही बुरशीनाशकासोबत आपल्या संजीवनी अँपूलचा पण स्प्रे घेतला होता का?
हो, एक स्प्रे झालेला आहे सर. याला ॲम्पूलसुद्धा मी वापरलेला आहे. संजीवनीचं पूर्वी ॲग्रो चांगले रिझल्ट आहेत त्याचे.
बरोबर. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं संजीवनी अँपूल आणि ग्रो ग्रीन नाईन हे दोन्हीही तुम्ही या कांदा पिकावरती वापरून एक जबरदस्त रिझल्ट तुम्हाला या दोन एकर कांद्यावरती मिळालेला आहे. तुम्ही हे पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं ग्रो ग्रीन नाईन आणि संजीवनी हे कोणत्या कृषी केंद्रावरून आणलं होतं?
मी माझ्याच गावातील वडाळी येथील वृंदावन कृषी केंद्र येथून घेतलेला आहे.
वृंद वृंदावन कृषी केंद्र. बरोबर. तर तुम्ही चार बॅगा वापरल्या, त्यामुळे तुमची कांद्याची एक हिरवेगारपणा, कांद्याची वाढ पण चांगली आहे, पातीची चकाकी पण चांगली आहे आणि पूर्ण दोन एकरावरती तुम्ही जो एक रिझल्ट घेतला तो एक नंबर रिझल्ट तुम्हाला मिळाला. तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहेत का?
हो, मी अतिशय समाधानी आहे, कारण याच्यामुळे बचत पण होते आणि आपल्या जमिनीची जे
सुपीकता म्हणजे जे आता आणखी तुम्ही मला फोनवर सांगितलं होतं की साहेब जमीन पण भुसभुशीत झाली, तर काय वाटते आधी जे निंदायचे तुम्ही निंदायच्या वेळेस तुम्हाला बायाने म्हटलं होतं की जमीन कडक आहे आणि खत टाकल्यानंतर जे जमिनीमध्ये जे भुसभुशीतपणा आहे त्याच्याबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
सुपीकता आहे. हो हो एकदम. भुसभुश भुसभुशीतपणा आल्यामुळे याला निंदणीला सुद्धा हे सोपं जात आहे आणि बाया पण म्हणत आहे की शेत तुमचं फार नरम आहे.
म्हणजे पहिल्यापेक्षा मला ते खत टाकल्यानंतर शेत पण नरम गेलं, म्हणजे की भुसभुशीत झालं. तुमचं शेत रोड टच आहे, तर तुम्हाला बाकीचे शेतकरी विचारत असतील की तुम्ही कांद्याला काय टाकलं, तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना पण सांगितलं का?
हो हो हो. हो, मला लोक आता रोडवर क उभे राहून विचारतात की भाऊ तुम्ही या कांद्याला असं काय नियोजन केलं आहे की त्याच्यामुळे तुमचा कांदा एवढा गावामध्ये एक नंबर दिसतोय. तर मी त्या लोकांना पण सांगत आहे की मी गो ग्रीन नाईन हे खत वापरलेलं आहे आणि संजीवनीचं ॲम्पूलसुद्धा मी याच्यामध्ये वापरलेलं आहे आणि त्यांना पण मी सांगतो की त्यांनी पण ते वापरावं.
बरोबर बरोबर. तर शेतकरी बंधूंनो, या कांदा पिकावरती पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे ग्रो ग्रीन नाईन हे खत व संजीवनी अँपूल वापरून एक चांगला रिझल्ट आपले शेतकरी बांधव यांना मिळालेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद.